लोकसभेचं पहिलं अधिवेशन चोवीस जूनला सुरू होणार आहे. याच अधिवेशनात बुधवारी सव्वीस जूनला लोकसभा सभापतीच्या नावाची घोषणा होणार आहे. मात्र यंदाची ही लोकसभा सभापतीची निवडणूक जरा वेगळी असणार आहे, कारण ही निवडणूक बिनविरोध होणार नाहीये. यामुळे गेल्या अनेक वर्षाची परंपरा मोडीत निघणार आहे. याला नेमकं जबाबदार कोण असणार आहे हे बघावं लागणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सारखी स्थिती सभागृहात यंदा नाहीये. विरोधकांची संख्याही वाढली आहे, त्यामुळे विरोधी पक्षाला उपसभापतीपद हवंय म्हणजे तसे संकेत असतात, पण जर ते दिलं गेलं नाही तर ही निवडणूक बिनविरोध होणार नाही. NDA मध्ये चंद्रबाबू नायडू यांना सभापती पदावर आपला हक्क सांगितलाय, तर दुसरीकडे भाजप सभापती पदावरून आपला हक्क सहज सोडायला तयार नाहीये. सभापती पद तर नाही, मात्र उपसभापती पद चंद्रबाबू यांना देऊ असं भाजपकडून बोललं जात आहे. तर चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाचा उमेदवार जर रिंगणात असेल तर आम्ही म्हणजे इंडिया आघाडी त्याला पाठिंबा देऊ असं इंडिया आघाडीकडून बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच सगळी परिस्थिती बघता यंदाची निवडणूक बिनविरोध होणार की परंपरा मोडीत निघणार हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन चोवीस जूनला होणार आहे. तत्पूर्वी या लोकसभा निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नाहीये. त्यांना सत्ता स्थापनेसाठी तेलुगू देसम, जनता दल या पक्षासह छोट्या मित्र पक्षांची मदत घ्यावी लागली आहे. गेल्या वेळी सारखं संपूर्ण बहुमत यंदा भाजपच्या पारड्यात नाहीये. त्यामुळे लोकसभा अध्यक्ष निवडताना भाजपला सगळ्या मित्र पक्षांचा विचार करून लोकसभा अध्यक्षांची निवड करावी लागणार आहे. त्यातच सभागृहातील आकड्यांच्या या खेळात भविष्यातील पुढील निर्णयांसाठी भाजपसाठी हे सभापतीपद महत्वाचं आहे. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा अध्यक्ष पदाच्या शर्यतीत काही नावं समोर येत आहेत. माजी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला सर्वात पुढे आहेत. याशिवाय भर्तृहरी महताब आणि टीडीपीच्या पुरंदरेश्वरी यांच्या नावाचीही चर्चा आहे. महताब ओडिसामधील एक प्रमुख भाजप नेते आहेत. ते आधी नवीन पटनायक यांच्या बिजू जनता दलामध्ये होते, नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. तर गेली पाच वर्ष रिक्त असणाऱ्या उपाध्यक्ष पदाची मागणी विरोधी पक्षाकडून केली जाते. जर विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद मिळालं नाही तर ही निवडणूक बिनविरोध होणार नाही असं बोललं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजप आपल्याकडेच लोकसभेचं अध्यक्षपद ठेवणार आहे. भाजप त्यासाठी आग्रही आहे. उपाध्यक्षपद NDA तील घटक पक्षाला देण्यात येणार आहे. NDA च्या सर्व घटक पक्षाशी बोलून ते ठरवलं जाणार आहे. NDA त कुणाला उपाध्यक्षपद द्यायचं आणि कोण उपाध्यक्षपदाचा उमेदवार असेल त्याचं नाव ठरवण्याची जबाबदारी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यावर देण्यात आल्याचं बोललं जात आहे.
जर विरोधी पक्षाला उपाध्यक्ष पद मिळालं नाही तर निवडणूक होणार हे मात्र नक्की. तर दुसरीकडे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उमेदवार द्यायचा की नाही याचा विचार देखील इंडिया आघाडीकडून सुरू असल्याचं बोललं जात आहे. एकूणच ही सगळी परिस्थिती बघता ही निवडणूक बिनविरोध होणार नाही असं चित्र सध्या तरी दिसतंय. आणि जर ही निवडणूक बिनविरोध झाली नाही तर गेल्या अनेक वर्षाची परंपरा नक्की मोडेल हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.